हॅलो, नमस्कार. मी सोनाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी नवीन बघणार आहोत. तर नवीन म्हणजे असं की आपण साडी तयार करणार आहोत, जी इंस्टाग्रामवर खूप व्हायरल आहे, ती साडी आपण आजच्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत. तर या ठिकाणी बघा, मी प्लेन फॅब्रिकमध्ये साडी घेतली आहे शायनिंगची. तर आणि त्यासाठी मी ही गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी साडीला मॅच होईल असं गोल्डन कलरचं. तर ह्या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, खूप साऱ्या रील्स या साड्यांवर बनत आहेत. तर आपण म्हटलं साडीच बनवूया. तर बघा या ठिकाणी मी अशा पद्धतीने ही 9 मीटरची लेस मी या ठिकाणी घेतली होती. तर म्हटलं चला तुमच्याशी व्हिडिओ शेअर करायचा, काहीतरी नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोचवायची. तर तुम्ही पण त्यातले आहेत का जे काहीतरी नवीन ट्राय करायला आवडतं? तर मला तर असं काहीतरी बाहेर बघितलं आणि ते आपण स्वतः तयार करायचं, स्वतः तयार केल्याने त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर हे बघा, तुम्ही ह्या लेसला हवं तर अशा पद्धतीने चिपकवूसुद्धा शकतात, कारण ज्या बऱ्याचशा साड्यांना लेस येते ती चिपकवलेली असते आणि ते कसं थोड्या दिवसांनी ती खराब होण्याची पण शक्यता असते. तर या ठिकाणी आपण लेसला स्टिच करून घेणार आहोत आणि तिचे जे कॉर्नर्स आहेत ते आपण बाहेरच्या साईडला घेणार आहोत डिझाईनचे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली ही साडी तयार होणार आहे. तर चिपकवण्याऐवजी मी हिला मशीननेच स्टिच करून घेणार आहे आणि मशीनने स्टिच करताना थोड्या प्रॉब्लेम्स येणारच आहेत, कारण मला ते स्टोन वगैरे आहेत म्हणून अगदी सावकाश तिला स्टिच करून घ्यायचे आहे. साडीचा फायनल लुक पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि पुन्हा भेटू आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही साडी कशा पद्धतीने तयार झाली आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत बाय बाय.